नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला झटपट होणारं कमी साहित्यामध्ये भरीत बनवून दाखवते. नक्की आवडेल तुम्हाला, करून बघा. आता इथे वांगे घेतलेले आहे आणि काट्याचे वांगे घेतले गावरान पद्धतीचे. इथे मोठ्या साईजचे वांगे तुम्ही वापरू शकता. मला या साईजचे वांगे खूप आवडतात आणि काटेरी आणि गावरान वांग्याचं चवीला छान भरीत लागते. आता आवडीप्रमाणे तुम्ही इथे वांगे घ्या, मोठ्या साईजचे छोट्या साईजचे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा इथे. आता या ठिकाणी हे काटे काढून घ्यायचे, असे तोडून घ्यायचे बघा. आणि वांगे घेताना किडलेले नसले असले पाहिजे आणि आतून बघायचं आहे. आपण जेव्हा भाजतो ना कीड वगैरे यामध्ये आळी जाळी काही नसली पाहिजे. आणि या ठिकाणी वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, आतून असा कट मारायचा. आता हे भाजून घेते छान. आता एका स्टँडवर हे वांगे भाजून घ्यायचे, दोन्ही साईडने भाजले पाहिजे छान. जेवढे भाजतील तेवढे ठेवायचे. आणि पूर्वीच्या काळी काय व्हायचं, चुलीमध्ये वांगे भाजून ती खलबत्त्याला ठेचायची, ते तर खूप छान अप्रतिम भरीत लागायचं. पण आता शहरामध्ये तसं नाही आहे, त्याच्यासाठी असं गॅसवर वांगे भाजून घ्या. आणि या ठिकाणी 2-4 असे मोठी साईजचे वांगे घेतले तर तुम्हाला सोपं जाईल. पण मला हे वांगे छोट्या साईजचे भरताला आवडतात म्हणून करून दाखवते. तुम्ही मोठ्या साईजचे वांगे घेतले तरी चालेल. तर दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे, आलटपालट करून घ्यायचं यामध्ये. आणि काही वेळ लागत नाही भाजण्यासाठी, थोडाफार वेळ कमी जास्त लागू शकतो. आणि असे फिरू फिरू चाळणे. आता हे वांगे झालेले आहे, जवळून दाखवते, जास्त करपून घ्यायचे नाही. आणि इथे बघा किती छान वांग भाजलं गेलेलं आहे. असं कट करून घ्यायचं, फक्त आळी असेल तर भाजल्या जाते, त्यासाठी कधीही वांगी कट करून भाजायची, कुठलंही वांग असो. आता एका खलबत्त्यामध्ये तिखटाप्रमाणे मिरची ठेवायची. ही मिरची खूप तिखट आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर मीठ टाकून आपल्याला हे ठेचून घ्यायचं आबडधोबड. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे मी. आता छान बारीक करून घ्यायचं, आबडधोबडच वाटायचं, फक्त बी मिरचीमधलं बारीक झालं पाहिजे. आता या ठिकाणी वांगे जी भाजली त्याच्यावरची अशी साल थोडेसे काढून घ्यायचे, जे करपलेले आहेत. नाही काढले तरी चालेल, काय हरकत नाही. तुम्हाला जर आवडत नसते तर काढा. असे करून घेते मी. आता ही वांगी पण यामध्ये ठेचून घ्यायची. हा खलबत्ता थोडासा छोटा आहे माझा.
आता हे काढून घेते. किती छान ठेचल्या गेलेलं आहे, मिक्स झालं पाहिजे छान. हे बघू शकता इथे. जर नसेल तुमच्याकडे खलबत्ता तर मिक्सरला फिरवा, काही हरकत नाही, पण जास्त बारीक करून घ्यायचं नाही, असं आबडधोबड भरीत वाटलं पाहिजे. तर एका पॅनमध्ये तेल आवडीप्रमाणे ठेवा इथे. आता तेल झालेलं आहे छान गरम. जिरे मोहरी काही टाकणार नाही मी. आता हे आपल्याला वाटण टाकून द्यायचं यामध्ये. आणि छान हे भरीत यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं. तेल थोडंसं जास्तच असू द्या, हे भरीत तेलामध्ये खूप छान लागते. गॅस कमीवर ठेवला आहे मी, फक्त एक वाफ काढायची. आणि या ठिकाणी तयार आहे खाण्यासाठी भरीत. नक्की करून बघा. चपाती, भाकरी, फुलके यासोबत खाऊ शकता. आणि खूप कमी साहित्याचा वापर केला. नक्कीच आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.